कारभारने आपल्या लग्नात कुठलंच कार्य केलं नव्हतं,
हा बर
नाही.
जागरण नव्हतं, गोंधळ नव्हता, आणि म्हणून आता आम्ही चौघ जण जाता जाता जेजुरीवरनं देवाचं दर्शन करणार
हा बर
हा.
आणि गावच्या यात्रेला लोकनाट्याचा प्रोग्राम ठरवून आणणार.
बर
तेव्हा येऊस तर कुठं कुणाला काय बोलू नको, आम्ही चाललोय आता.
अजिबात जात नाही कुठं. असं जाताय ना, जावा.
हा जातो आणि येताना
येताना मला एखादा नवरा घेऊन या.
नवरा नवरा
आणि मी काय गाढाव आहे होय?
अहो तसं नाही, कारभारी कंपळ्याला येतात ना कुंकू, त्या कुंकुवाचा करंड घेऊन या मग.
हा हा होय का ते नवऱ्याच्याच नावानं असतं या कारभारने.
कुंकाला म्हणते, कुंकाला म्हणते.
हो
मला वाटलं तुझ्या बायकोला डबल नवरा लागतो.
डबल नवरा.
डबल नवरा पाहिजे.
आई कुकुमाना येत नव्हता होय, मला कुकू घेऊन या.
मार खायचं बोलायचा.
या बोलण्यामुळे असं होतं रे, या भाषामुळे.
कारभारने ती
हा
ते शुद्ध बोलायचं.
तसला नवरा बिवरा नाही म्हणू नको, मी तुला बैल आणतो बैल.
नाही बाई, आता बैल बाय, बैल कशाला?
हा इकडं तिकडं फोन करायचा सारखाच.
अहो मोबाईल
मोबाईल बोंबला मोबाईल,
हा मोबाईल, हा मी त्याला का बैलच म्हणतोय की.
Mobile mobile.
हा मोबाईल आणतो मोबाईल.
असं बाई येत आहे ना, या, पण लवकर या.
हा काळजीच करू नको.
हा टाटा बाय बाय.
बिर्ला लाय बॉय.
ए चला घरला.
ती काय म्हणली की
अरे बाय बाय म्हणते का नाही होय?
मला वाटलं लाय बॉयची ऍडव्हर्टाईज आली आपल्याकडे.
नंदा शाबारी झाला बर का.
<laughs> कसा काय?
तुझी बायको माणुसकीची आहे बर का.
आणि मग आता काय सांगू, 3 लाखाचा तर चुना गेला माझा चुना.
लग्नाला खर्च किती आला का? लग्नाला खर्च किती झाला सगळा?
7 लाख रुपये लग्नाला खर्च झाला.
मग आता द्यायची केवढ्याला?
गाडवा काय अक्कल आहे का नाही?
लगा तुम्ही माझ्या घरातनं जावा घरला तुम्ही.
अरे लग्नाला खर्च किती झाला म्हणल्यावर द्यायची केवढ्याला बरे?
बघ रे आता
बायको इकत देते.
आईला माझ्या ध्यानात आलं पंढरपूरचं कार्तिकीतलं जित्राबाच.
घोड्याच्या बाजारातलं
अरे बायको काय विकत असतेत का?
काय याला
अरे कसं बोलाव कसं वागाव, काय चार मासात का बसणार उठणार नाही.
नाही रे, याला काडीची अक्कल नाही.
लग्नाला खर्च किती आला की मग तू बायको केवढ्याला द्यायचे? बायको काय विकत देतेत का नंदा?
ती काय इकायची वस्तू आहे वर?
आणि तू हिकूच नको,
कसा इकेन बरं मी?
तू असं कर, मला अर्ध लेणं दे.
काय रे चांगलंच बोललास वर.
ती काय मेंढरू का शिर्डी आहे अर्धाळी मध्ये या?
हा वर तुझ्या आईला तुझ्या काय शहाणा माणूस
हा कळतं का लगा ना तुम्हाला बोलायचं? लगानी येते ते तोंड घेऊन पुढे.
अर्धलीने दे.
हा अर्धालीनं मागतो या.
हा
लगा कळतं का काय तुम्हाला? मूर्खाव हात बघू एवढ्याला जमल का?
हा काय एवढ्याला जमल का? एवढ्याला जमल का? काय तुम्ही पहिले ही दलाल आहे, दलाल बैल बाजारातला.
आला का काही या परवालीची अवलाद आहे काही?
मला बी कळलं नाही रे बाबा.
ए तुम्ही पहिलं घरातनं बाहेर
नाही नाही, तू बी चल.
तू बी चल, तू पण नाही थांबायचं.
चला माझ्या बरोबर.
चला चला चला.
चला लवकर मग.